एक प्रश्न. तात्यासाहेबांनी मंजूचं अपहरण करून तिला बंदिस्त करण्यामागचं खरं कारण काय असू शकतं? उत्तर. तात्यासाहेबांचा राग फक्त सत्तेचा नाही, तर एक जुना वैयक्तिक सूड दडलेला आहे असं जाणवतं. मंजूने आधी केलेल्या एका तपासात तात्यासाहेबांचा काळा धंदा उघडकीस आणला होता आणि ही संपूर्ण कारवाई त्याचं उत्तर असू शकतं. पुढच्या भागात तात्यासाहेबांची जुनी मैत्रीण किंवा एखादा गुप्त साथीदार उघड होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे संपूर्ण खेळच उलटा होईल. दोन प्रश्न. सत्या तात्यासाहेबांना मारण्याच्या जवळ पोहोचतोय, यामुळे मंजू आणि सत्याच्या नात्यात काय बदल होऊ शकतो? उत्तर. सत्याची हिंस्र बाजू पाहून मंजू हादरलेली असणार, पण त्याचवेळी त्याचं तिच्याबद्दलचं प्रेम तिला जाणवतंय. हा प्रसंग त्यांच्यातील नातं अजून घट्ट करेल, पण पोलीस खात्यात सत्या गुन्हेगार ठरेल का? पुढच्या भागात सत्या स्वतःवर खोटा आरोप घेतो का हे पाहणं रोमांचक ठरेल. तीन प्रश्न. त्या खोलीत जिथे मंजूला बांधलं होतं, तिथल्या एका लपलेल्या कॅमेऱ्याचं रहस्य काय असू शकतं? उत्तर. हा कॅमेरा फक्त धमकीसाठी नाही तर पुराव्यासाठी ठेवलेला असण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ पुढच्या कोर्टरूम ड्रामाला पेटवू शकतो. कदाचित यामुळे तात्यासाहेबांचा संपूर्ण साम्राज्य उद्ध्वस्त होईल, पण जर तो व्हिडिओ चुकीच्या हातात पडला तर मंजूच अडचणीत सापडू शकते. चार प्रश्न. मंजूला बांधलेल्या दोऱ्या सहज सुटू नये म्हणून खास रसायन लावल्याचं अफवा आहे, हे खरं असेल का? उत्तर. सेटवरील लीक झालेल्या माहितीप्रमाणे तात्यासाहेबांनी वापरलेली दोरी ही केवळ सामान्य नव्हती. हे मंजूला शारीरिकच नव्हे तर मानसिकरित्या तोडण्यासाठीचा खेळ होता. पुढच्या भागात मंजू स्वतःच्या बुद्धीने ती दोरी कशी सोडवते हे तिच्या ताकदीचं नवं दर्शन घडवेल. पाच प्रश्न. तात्यासाहेबांच्या हातातल्या चाकूचं महत्त्व काय आहे? फक्त शस्त्र की काही प्रतिकात्मक संदेश? उत्तर. चाकू हा सत्तेचं आणि सुडाचं प्रतीक आहे. सत्यावर केलेला वार फक्त शारीरिक नाही, तर मंजूला मानसिकरित्या खिळवून ठेवण्याचा प्रयत्न आहे. पुढच्या एपिसोडमध्ये तोच चाकू पोलिसांसाठी निर्णायक पुरावा ठरू शकतो. सहा प्रश्न. पोलीस वेळेवर पोहोचतील का की आधीच काही अनर्थ घडेल? उत्तर. प्रोमोमध्ये दिसलेल्या चमकत्या लाईट सूचित करतात की पोलिसांची गाडी शेवटच्या क्षणी पोहोचणार आहे. पण मोठा ट्विस्ट असा असू शकतो की पोलिसांमधील एखादा अधिकारीच तात्यासाहेबांचा हाताखालील असेल. ही अंतर्गत गद्दारी प्रेक्षकांना धक्का देईल. सात प्रश्न. मंजूच्या डोळ्यांमध्ये दिसणारा भीतीपेक्षा मोठा भाव कोणता आहे? उत्तर. मंजूच्या डोळ्यांमध्ये फक्त भीती नाही तर प्रतिशोधाची ज्वाला आहे. पुढच्या काही भागांत ती स्वतःच्या हातांनी तात्यासाहेबांना पकडेल, कदाचित कायद्याबाहेर जाऊन. हे तिच्या व्यक्तिरेखेला नवा टर्न देईल. आठ प्रश्न. सत्या जखमी झाल्यावर त्याचं आणि मंजूचं प्रेम आणखी तीव्र होईल का की वेगळं होण्याची वेळ येईल? उत्तर. जखमी सत्या मंजूला दूर ठेवण्याचा प्रयत्न करू शकतो, कारण तो तिला सुरक्षित ठेवू इच्छितो.
ही दुरावा भरलेली जवळीक प्रेक्षकांना भावनिक झटका देईल, पण हीच वेदना त्यांचं प्रेम अजून खोल नेईल. नऊ. प्रश्न, मालिकेत पुढे नवा खलनायक येण्याची शक्यता आहे का? उत्तर, होय. आतापर्यंत पडद्यामागे राहिलेला तात्यासाहेबांचा खरा मास्टरमाइंड समोर येऊ शकतो. हा व्यक्ती मालिकेचा गेम चेंज करू शकतो. अफवा आहे की हा खलनायक मंजूच्या पोलीस स्टेशनमधला कोणी असू शकतो. प्रश्न, या सगळ्या घटनांचा कॉन्स्टेबल मंजूच्या करिअरवर काय परिणाम होईल? उत्तर, मंजूचं धाडस तिला पदोन्नतीकडे नेऊ शकतं, पण नियम मोडल्यामुळे तिला निलंबनाचाही सामना करावा लागू शकतो. ही दुहेरी परिस्थिती प्रेक्षकांना विचार करायला लावेल, न्यायासाठी नियम मोडणं योग्य की अयोग्य?